N D T न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. मतमोजणीला अवघे काही तास शिल्लक राहिले असून nandurbar लोकसभा मतदारसंघ महायुतीच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या विकास कामांच्या गॅरंटीवर शिक्कामोर्तब करणार की महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या आदिवासी हक्क बचाव नाऱ्याला कौल देणार या विषयाची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. निकाल उद्या दिनांक चार जून रोजी घोषित होणार असला तरी दोन्ही उमेदवारांच्या समर्थकांनी मात्र जल्लोषाची संपूर्ण तयारी करून ठेवली आहे. यात जवळपास सर्व एक्झिट पोलवरील अंदाज भाजप उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करणार आहे. यामुळे आतापासून भावी मंत्री असा उल्लेख असलेले डॉक्टर हिना गावित यांचे अभिनंदन करणारे फलक झळकू लागले आहेत. मात्र जनता कोणाला कौल देणार याचे चित्र उद्या स्पष्ट होणार. nandurbar लोकसभा मतदारसंघात एकूण मतदारसंख्या एकोणावीस लाख सत्तर हजार तीनशे सत्तावीस आहे. त्यापैकी तेरा लाख ब्याण्णव हजार सातशे दहा मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. एकंदरीत सुमारे एकाहत्तर टक्के मतदान झाले असल्यामुळे वाढलेली टक्केवारी कोणासाठी हा प्रश्न सध्या चर्चेत आहे. N D T news bureau, Nandurbar.